संवाद आणि संवादावर आधारित प्रश्न हे आता आपण पाहूया. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांचे संवाद आणि यावरील प्रश्न आहेत ते चुकतात. त्याचे कारण संवादाचं व्यवस्थित वाचन न करणे, संवाद व्यवस्थित समजून न घेणे. आता हा संवाद समजून घेण्यासाठी आणि तो आकलन करण्यासाठी काय केले पाहिजे हे आपण पाहूया. यामध्ये संवादावर आधारित प्रश्न कशा प्रकारचे असतात हे पण आपण पाहणार आहोत. बघा, संवाद म्हणजे दोन व्यक्ती असतील, त्या व्यक्तीमध्ये जे झालेलं बोलणे असेल, संभाषण असेल तर तो संवाद असतो. संवादाची भाषा ही बोलीभाषा असते. संवादामध्ये दोन किंवा त्यापेक्षा दोनपेक्षा अधिक व्यक्ती काय असतात, संवादात असतात. बोलणाऱ्या व्यक्तीचे शब्द म्हणजे जो व्यक्ती बोलतो त्याचे जे शब्द आहेत हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये काय केलेले असतात, संवादामध्ये लिहिलेले असतात. आपण त्या ठिकाणी आपल्याला माहितीच आहे, संवादातील शब्द हे दुहेरी अवतरण चिन्हात जो बोलतो त्याचे लिहिले असतात. संवादामध्ये घरगुती प्रसंग असतील, घरातील प्रसंग असतील, दैनंदिन व्यवहार असतील, या दैनंदिन व्यवहारामधील ज्या घटना असतील, सण समारंभ, उत्सव, वर्णनीय माहिती यासारख्या गोष्टीवर संवाद हा आधारित असतो. या संवादावरील प्रश्न हे अचूकपणे आपल्याला सोडवायचे असतात. आता हे प्रश्न अचूक सोडवायचे आणि या संवादावर कोणत्या प्रकारचे प्रश्न, कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आता आपण काय करूया, पाहूया. यावरील प्रश्न कसे असतात पाहूया. संवाद केव्हा झाला, संवाद कुठे झाला, हा प्रश्न, अशा प्रकारचे प्रश्न. संवादाची वेळ कोणती आहे, भाषेवरून आपल्याला काय करावं लागतं, तो संवाद वाचून समजून घ्यावी लागते. संवादातील व्यक्ती, किती व्यक्तींनी संवादात सहभाग घेतला हे आपल्याला ठरवावं लागतं. संवादाचा विषय, विषय कोणता आहे, प्रत्यक्ष सहभाग, या संवादामध्ये किती व्यक्तींनी प्रत्यक्ष सहभाग घेतला, एखादं वाक्य असेल तर ते वाक्य असं कोण म्हणालं, हे वाक्य कोणी म्हटलं, अशा पद्धतीने हे संवादावरील आधारित या प्रकारचे प्रश्न आपल्याला काय होऊ शकतात, येऊ शकतात. हे प्रश्न आणि या प्रश्नांची उत्तरं अचूकपणे आपल्याला देण्यासाठी या संवादाचं काळजीपूर्वक वाचन करणं गरजेचं असतं. आणि हा जो संवाद आहे या संवादामध्ये या संवादाचं आकलन आपल्याला जर व्यवस्थितपणे झालं तर त्याची उत्तरं काय करता येतील, आपल्याला नक्कीच देता येतील. संवादामध्ये जास्तीत जास्त 3 प्रश्न असतात आणि या 3 प्रश्नाच्या खाली त्याचे पर्याय दिलेले असतात आणि त्यामधील एका पर्यायाची आपल्याला काय करायचे असते, निवड करायची असते. त्यासाठी संवाद हा काळजीपूर्वक वाचन करून समजून घेणं अतिशय गरजेचं आहे.